नमस्कार मित्रांनो, मी विकास गोठणकर Bhatkya khadad channel तुमचं स्वागत करतो. आम्ही आता गणपतीपुळेला आलो आहे. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला गणपतीपुळ्यामध्ये आम्ही जे बाप्पाचे दर्शन घेतले ते दाखवणार आहे. तर तुम्ही बघा गणपतीपुळे मंदिर किती सुंदर आणि देखणं आहे. आणि या मी या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळं मंदिराचं दर्शन दाखवणार आहे. तर तुम्ही सगळं हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि त्यानंतर आम्ही बीचवरती गेलो आहे तिकडे, ते पण आम्ही या व्लॉगमध्ये दाखवतो. तर या व्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत सगळं बघा आणि आवडल्यास या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
गणेशगुळेचा ganpati bappa गणपतीपुळ्याला आला असं म्हणलं जातं आणि याबद्दलची एक दंतकथा सुद्धा सांगितली जाते. तर मित्रांनो, भारताच्या आठ दिशात आठ द्वार देवता आहेत आणि त्यापैकीच पश्चिम द्वार देवतेचं ठिकाण म्हणजेच गणपतीपुळ्यातील स्वयंभू गणेश मंदिर. आज ज्या ठिकाणी गणपतीपुळ्याचं मंदिर आहे त्या ठिकाणी इसवी सन सोळाशेच्या दरम्यान केवड्याचं बन होतं. त्यावेळेस त्या गावात बाळंभटजी भिडे नावाचे एक गृहस्थ राहत होते. त्यावेळेस भिडेंवर एक संकट कोसळलं आणि जोपर्यंत त्या संकटाचं निवारण होत नाही तोपर्यंत अन्नग्रहण करणार नाही असा दृढ निश्चय करून भिडेंनी गणरायाची उपासना करायला सुरुवात केली. त्यानंतर एके दिवशी भिडेंना दृष्टांत झाला आणि दृष्टांतात गणपतीने असं सांगितलं की मी या ठिकाणी भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गणेशगुळे येथून प्रगट झालोय, माझी सेवा आणि पूजा कर, तुझ्यावर आलेलं संकट दूर होईल.
चला गणपतीपुळेला
अशा प्रकारे विकास गणपतीपुळ्याला आलेला आहे फायनली.
गणपतीपुळेला आमचं आगमन झालेलं आहे. फायनली बाप्पाने आम्हाला बोलवलेलं आहे, आम्ही आलेलो आहोत.
आणि विकास फारच खूप आपल्याला खुश दिसतोय.
त्या काळात बरेच दिवस भिडेंची गाय दूध देत नव्हती आणि म्हणूनच गुराखी गायीवर लक्ष ठेवून होता. त्यावेळेस त्याला असं दिसलं की डोंगरावरील एका भागावर गायीच्या स्तनातून सतत दुधाचा अभिषेक होतोय. ही गोष्ट भिडेंना समजताच त्यांनी त्या ठिकाणी साफसफाई केली. तेव्हा त्यांना दृष्टांतात जी गणेशाची मूर्ती दिसली होती ती त्या ठिकाणी आढळली आणि तेव्हापासूनच भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ganpati bappa या ठिकाणी सदैव असतो अशी भाविकांची अढळ श्रद्धा आहे. आज त्याच ठिकाणी गणपतीपुळ्याचं भव्य असं मंदिर आहे. माहिती आवडली असेल तर शेअर नक्की करा.
फायनली आम्ही गणपतीपुळेला आलेलो आहे आणि आम्हाला यायला राजापुरातून टोटल साठ किलोमीटर प्रवास झालेला आहे.
साठ कुठे नव्वद नव्वद.
नव्वद हा नव्वद किलोमीटर, चार तासाचं रनिंग. आणि आता आम्ही जाणार आहे बाप्पाचं दर्शन करायला. गणपतीपुळे ratnagiriत एकदम फेमस आहे. आम्ही राजापुरातून आलो. लाईन पाहू शकता किती जण भाविक भक्त सगळे आले आहे तिकडे.
चल तिकडे जाऊया. आता आम्ही तिकडे बीचला जातोय. तिकडे beach आहे मस्त. याच्यावरती स्टोरी लिहिलेली आहे कसं काय झालं ते गणपती बाप्पाचं आगमन. तिकडून एंट्रन्स आहे. हम्म. आता आम्ही बीचवर जातोय. इकडे beach आहे आणि समोर इकडे बीचच्या इथेच मंदिर आहे. चलो beach पे जाते. चला काका.
जिस व्यक्ति से आप संपर्क करने की कोशिश कर रहे हैं वो समंदर किनारे मजे ले रहे हैं। क्यों ना आप भी कहीं घूम आएं और कुछ देर बाद कॉल करें।
आणि बीचला गणपतीपुळे beach मस्तपैकी एकदम व्हाईट वाळूवाला beach जो मला नेहमी आवडतो. इकडे सगळे राईड्स आहेत, बनाना राईड्स, कसले कसले राईड्स आहेत, राईड्स पण तुम्ही एन्जॉय करू शकता इकडे. हे बघा इकडे राईड्सवर जात आहेत लोक. तर आता आम्ही फायनली रिटर्न चाललो आहे rajapurला. हा vlog शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. आणि इकडे मागे गणपतीपुळे आहे, बाप्पाचं मंदिर आहे तिकडे, मेन गेट आहे बाप्पाच्या मंदिराच्या इथलं. आणि आता आम्ही मेन रोडने तिकडे आम्ही गाडी पुढे पार्क केली आहे एक किलोमीटर तरी आतमध्ये, कारण आज थोडी भाविकांची गर्दी होती, त्याच्यामुळे गाडी तिकडे पुढे पार्क करायला लागली. आम्ही तिकडे आता चालत जातोय गाडीच्या तिकडे. सगळ्याकडे गाडी पार्किंगसाठी पण सोय आहे. आणि तुम्ही जर गणपतीपुळ्याला आलात तर इकडे बीचवरती स्कुबा डायव्हिंग वगैरे आहे, ते पण ऑप्शन आहे. राईड्स वगैरे खूप सारे आहेत, उंटा वगैरे पण त्यांच्या पण राईड्स, परत गाड्यांचे पण राईड्स आहेत, ते पण एन्जॉय करू शकता. इकडे राईड्स खूप सारे आहेत. म्हणजे गणपतीपुळेचं मंदिर आहे ते एकदम बीचवरती असल्यामुळे बीचचे जेवढ्या राईड्स आहेत तेवढा सगळं तुम्ही एन्जॉय करू शकता. इकडे मार्केट आहे आणि इकडे जवळच आहे मॅजिक गार्डन करून आहे, तिकडे पण तुम्ही व्हिजिट करू शकता. आम्ही आता रिटर्न चाललो आहे.
आणि आता आम्ही फायनल रिटर्न जातोय, राजापुरात रिटर्न जातोय.